हमारे नेते.
राहुल दादाच्या घरी आलोय आणि ही बैल जोडी बघायला भेटले. इकडे बघू शकता बैलगाडी आणि बैलगाडीला दोन झोपलेली बैल, एका साईडला मथुर आणि दुसऱ्या साईडला आपला लाडका बकासूर, बक्याडॉन. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज मी चाललो अडिवली गावामध्ये मथुर बैलाचे मालक राहुल दादा पाटील यांच्या गणरायाच्या भेटीसाठी, दर्शनासाठी. आणि आपल्या सोबत आहे विशाल दादा. विशाल दादा, काय बोलताय? विशाल शेठ, आमच्या गावातील एक धुवाधार नेतृत्व, युवा नेतृत्व विशाल दादा, आणि तो देखील आपल्या सोबत आहेत. आणि अजून मंडळी येणार आहेत. प्रभाकर नाना, अजून कोण कोण आहेत विशालदा? जितेन शेठ आहेत आपले, जितेन दादा उरण वरून येणार आहेत. सो आम्ही आता निघालोय, राहुल दादांच्या घरी जातोय ते ऑन the way आहे आता. गाईज, आता आम्ही आलो लोढामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि इकडे आपल्यासोबत आहे आता जितेन दादा. जितेन दादा, काय बोलतो बाकी?
मस्त मजा येतो. कसं आहे?
लई दिवसानंतर भेट झाली आहे दादाची. आणि इकडे पूर्ण दादाचा मित्र परिवार. आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. इकडे मागे पण येते.
ज्याच्या नावाचा हाय बोलबाला, पब्लिक बघाया जमते त्याला. ज्याच्या नावाचा हाय बोलबाला, पब्लिक बघाया जमते त्याला.
काहीच आता राहुल दादांकडे जायला निघालोय, परंतु आता आपल्या सोबत जे जॉईन झालेत ना ते सुजित चाचू, सुजित सुतार हे देखील आपल्या सोबत जॉईन झालेत. आणि जायला थोडा उशीर होतोय, कारण त्यांच्या दादांच्या मित्र परिवाराकडे देखील विजिट मारतात. सो त्यामुळे तिकडे जायला थोडा वेळ होणार आहे. आणि आता बघूया कुठे जायचा प्लॅन होतोय.
ज्याच्या नावाचा हाय बोलबाला, पब्लिक बघाया जमते त्याला. अरे आला रे आला नागाववाला, यो प्रभाकर दादा आला. आला रे आला नागाववाला, यो प्रभाकर मडवी आला.
गाईज, रात्रीचे 8:30 वाजलेत आणि फायनली आम्ही राहुल दादांच्या घरी आता पोहोचलेलो आहे. इकडे बघू शकता स्वागत आणि इकडे दादाची गाडी आणि इकडे जितेंद्र दादा.
हमारे नेते.
हॅलो.
मस्त दिसतंय एकदम.
नाही, निघतो आता. झालं
नाही नाही नाही.
हा, एक
अरे वहिनी, नको नको नको.
हा, आता ट्रॅफिक.
राहुल दादाच्या घरी आलोय आणि ही बैल जोडी बघायला भेटले. इकडे बघू शकता बैलगाडी आणि बैलगाडीला दोन झोपलेली बैल, एका साईडला मथुर आणि दुसऱ्या साईडला आपला लाडका बकासूर, बक्याडोन. इकडे बघा बक्याडोन आणि 1001. काहीच राहुल दादाच्या घरी गणपतीचं दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि मस्त जेवण वगैरे केला आणि जेवणाची खूप सुंदर सोय होती राहुल दादाच्या घरी. आणि थोडी बाईट घ्यायला जमली नाही आपल्याला, कारण पब्लिक खूप जास्त होती, सो त्यामुळे काय बाईट घ्यायला भेटली नाही. परंतु आता आता पुढचा प्लॅन कुठे होलाय काय माहिती नाही.
पुढे काढायची होती. गाडी पुढे काढायची होती आपली.
सर्व गाड्या निघाल्या.
पत्रीपूलला जायचं त्यांना माहिती नाही. पत्रीपूलला.
पत्रीपूलला जायचं I think, बघूया पुढे. काहीच राहुल दादाच्या घरून गणपती बाप्पाचं दर्शन करून जस्ट मी आलोय घरी आणि खूप सारे गणपती बाप्पांचं दर्शन आपण आज केलं. आणि दुपारी 1 वाजता घरून निघालो होतो आणि रात्र झाली मला घरी येता येता, कारण एक गणपती बाप्पाचं दर्शन नव्हतं करायचं, खूप सारे गणपती बाप्पांचं दर्शन केलं, त्यामुळे एवढा टाईम झाला. आणि घरी आलो, मस्त आंघोळ वगैरे केली आणि आज गणपती बाप्पांचं जागरण आहे, सो त्यामुळे मी आता निघणार आहे गावामध्ये. आणि मम्मी पप्पा जीत वगैरे आरती वगैरे सर्व गेलं मामाच्या घरी. मामाच्या घरी पण 10 दिवसाचा गणपती असतो, सो ते तिकडे गेलं जागरणांना. मी नाही चाललो, मी गावातच थांबणार आहे. तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जागरण कशा प्रकारे केला जातो, कसा एन्जॉय असतो ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो मी आता निघतोय गावामध्ये. मी आता आलो गावामध्ये आणि आता आम्ही करणार आहोत डान्स. इकडे बघा सर्वजण जमलेले आहेत आणि इकडे चेतनाने गेलाय साऊथ इंडियन लुक आणि इकडे ताई, आता इथे सर्वजण आहेत. आता मस्त नाचणार भावा. कुठला डान्स करणार आहेस?
हा आपला बुकी डान्स.
टाइम लागला लुक करायला?
नाही दादा, जास्त एकच तास लागला.
एक तास कमी आहे. बाबा बाबा, मस्त लुक केला. आता डान्स पण जरा कडक मार हा का.
छत्री डेंजर. विघ्नेश. गाईज, तुम्हाला माहित आहे का मॉर्निंगचे किती वाजले? अक्षरशः तुम्ही वेडे व्हाल. मॉर्निंगचे 8 वाजलेत गाईज आणि अजूनपर्यंत आम्ही झोपलो नाही. जस्ट पट्ट्यावरून उठलोय आणि आता आशू आणि मी पावसामध्ये भिजत भिजत मेंदू वडे घ्यायला आलो इथे. आणि भावांनो, तुमचा भाऊ जिंकलाय पैसे. वडाच. आणि भावांनो, तुमचा भाऊ पैसे जिंकलेला आहे पत्त्यामध्ये. भावांनो, जास्ती मी पत्ता खेळत नाही, परंतु यावर्षी खेळलो आणि फायनली मी जिंकलो पत्त्यामध्ये. खूप मजा आली. म्हणजे तुम्ही पण जिंकले असाल, किती जिंकले ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता 8 वाजलेत, हा ब्लॉग एडिट कधी करू, अपलोड कधी करू, आणि आज विसर्जन देखील आहे बाप्पांचं. सो बघूया काय होतं ओव्हरऑल. परंतु आजचा जो ब्लॉग आहे ना मंडळी, तो मी इथेच एंड करतोय, कारण विसर्जनचा दुसरा ब्लॉग येणार आहे, त्यामुळे हा ब्लॉग इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू गाईज अशाच नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night, love you, take care. Blog बघलेस तू? काय बनलेलीस आता?
मी पण
काय? चक्का.